निराधाराचे दैवत माजी आमदार प्राध्यापक शरद पाटील यांच्या नेतृत्वाखाली सुवर्ण महोत्सवी वाटचाल केलेल्या वृद्ध सेवाश्रम कुपवाड सांगलीच्या अध्यक्षपदी त्यांची कन्या डॉक्टर सुप्रिया अजित आडमुठे यांची निवड झाल्याचे वृद्ध सेवाश्रमाचे उपाध्यक्ष डॉक्टर देवप्रकाश काळे यांनी जाहीर केलं. प्रजासत्ताक दिनानिमित्त ध्वजारोहणाचा कार्यक्रम माजी आमदार प्राध्यापक शरद पाटील यांची ज्येष्ठ कन्या श्रीमती विनयश्री पाटील यांच्या हस्ते संपन्न झाला. त्यावेळी झालेल्या कार्यक्रमात वृद्ध सेवाश्रमाचे उपाध्यक्ष डॉक्टर रविप्रकाश बापू काळे यांनी संचालक मंडळाच्या वतीने ही निवड केल्याचं जाहीर केलं. यावेळी बोलताना डॉक्टर काळे म्हणाले, प्राध्यापक शरद पाटील यांनी गेली चाळीस वर्ष या वृद्ध सेवाश्रमाच्या माध्यमातून संपूर्ण समाजच आपले कुटुंब मानून काम केलं. त्यांच्या कन्येला या संस्थेच्या अध्यक्षपदी निवड करून त्यांच्या कार्याचा सन्मान करण्याचा प्रयत्न केला. डॉक्टर सुप्रिया आडमुठे या वैद्यकीय सेवेत असून त्यांना समाजसेवेची आवड असल्याने वृद्ध सेवाश्रमाच्या अध्यक्षपदी त्यांची निवड झाल्याने सरांचे कार्य ते जोमाने पुढे नेतील असा विश्वास वृद्ध सेवाश्रम सुवर्ण महोत्सव समितीचे अध्यक्ष आर्किटेक्ट प्रमोद चौगुले यांनी व्यक्त केला. याप्रसंगी यशवंत शिक्षण संस्थेच्या संचालकपदी निवड झाल्याबद्दल श्रीमती विनयश्री पाटील यांचा तर चेअरमनपदी निवड झाल्याबद्दल राजगोंडा पाटील यांचा सत्कार करण्यात आला. तसेच त्रिवेंद्रम येथे संपन्न झालेल्या जायंट्स कन्व्हेन्शन कार्यक्रमात जया जोशी यांना Outstanding Giants Director International Award मिळाल्याबद्दल नूतन अध्यक्ष डॉक्टर सुप्रिया आड आडमुठे यांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. या प्रसंगी वृद्ध सेवाश्रम कुपवाड सांगली संस्थेचे उपाध्यक्ष डॉक्टर देवप्रकाश बापू काळे, सेक्रेटरी महावीर जिन्नाप्पा सौंदते, सह सेक्रेटरी मुबारक उस्मान सनदी, कोषाध्यक्ष हरिकांत कन्हैयालाल बियानी, संचालक दादासाहेब शिवगंडा पाटील आदी मान्यवर उपस्थित होते. यांच्यासह दीपक सातपुते, वितराग देवर्षी निशिकांत गायकवाड, शशिकांत गायकवाड, संजय पाटील एरंडोली, ॲडव्होकेट सुभाष पाटील, प्राध्यापक एस ए पाटील, समिती गोंडाचे प्राध्यापक लक्ष्मण शिंदे, सरोज बाबर्स, रमेश साहेब, नरसगुंडा पाटील, सौ शेट्टी वहिनी, सुमन कोष्टी यांचेसह विरंगुळा केंद्रातील सर्व सदस्य व वृद्धाश्रमातील सर्व आश्रित यांच्यासह अनेक महिला व पुरुष मोठ्या संख्येने उपस्थित होते. या संपूर्ण कार्यक्रमाचं नियोजन संस्थेचे सर्व संचालक व कर्मचारी यांनी नियोजनबद्ध केलं होतं.